नमस्कार मैत्रिणींनो, Prashmant recipes and much more या आपल्या चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत कडबोळी कशी बनवायची. तर त्यासाठी एक मोठी वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले. आता तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर इथं घेतलेलं आहे लाल मिरची पावडर, त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे, ओवा, जिरे, त्यानंतर आपले पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर प्रत्येकी एक एक चमचा हे सगळं साहित्य मी घेतले. चवीनुसार मीठ आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर सगळी पीठं व्यवस्थित एकत्र करून घेतली. आता त्याच्यामध्ये ही लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, 2 मोठे चमचे भरून इथं पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर घेतलेला आहे आपला ओवा आणि त्याचबरोबर जिरे आणि लसूण घेतलं एक 8-10 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपलं जे नॉर्मल पाणी असतं तर त्या नॉर्मल पाण्यानं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे कडबोळे बनवत असताना बारीक बारीक टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ह्याची जी कणिक आपण मळतोय तर ही कणिक खूप जास्त पातळ ठेवायची नाही, नाहीतर काय होतं की कडबोळ्याला व्यवस्थित आपल्याला आकार देता येत नाही. तर पीठ मळून झालेलं आहे, त्याच्यातला एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि पोळपाटाला आणि हाताला थोडंसं तेल लावून घेतले आणि त्याची अशी बघा सुरळी करून घ्यायची या पद्धतीनं आणि हळूहळू पोळपाटावरती ठेवून ती लांबट करून घ्यायची. जेवढे तुम्हाला पातळ पाहिजे, जेवढं म्हणजे जाड पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही ही सुरळी बनवू शकता. तर मी थोडंसं मीडियम साईज ठेवलेली आहे आणि अगोदर तुम्हाला गोल आकाराची दाखवते. तर असे गोल आकाराचे सुद्धा कडबोळे केले जातात. ह्याच्यामध्ये मोठी साईज ठेवली तरी चालेल. तर बघा या पद्धतीनं हा गोल आकारसुद्धा आपण देऊ शकतो किंवा असा पाकळीचा आकारसुद्धा आपल्याला देता येतो. काही जण हाच म्हणजे हीच कडबोळी 2 पदरीसुद्धा बनवतात, पण मी इथं या ठिकाणी एक पदरीच बनवते. आणि त्याचबरोबर नंतर आता मी काय करते तर पाकळ्यांचा आकार देणार आहे, तुम्ही बघू शकता. तर पाकळ्यांच्या आकाराच्या सुद्धा या कडबोळ्या खूप छान दिसतात, चव तीच येते पण त्या थोड्याशा छान दिसतात, म्हणून मी काय करते थोड्याशा पाकळ्याच्या आकाराच्या सुद्धा या कडबोळ्या तुम्हाला दाखवते. तर बघा या पद्धतीनं काय करायचं आहे, मोठी अशी सुरळी करून घ्यायची. जेवढं चांगली व्यवस्थित अशी सुरळी करून घ्याल तेवढं काय होतं की आपल्याला आकार छान व्यवस्थित असा देता येतो. तर थोडी सुरळी मी तिथं कट करून घेतली आणि या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्या ह्याला आपल्याला पाकळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीनं बघा किती मोठं पाहिजे तुम्हाला पाकळी, किती छोटी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही हा म्हणजे काय करायचे तर त्याचे पीस कट करून घ्यायचे आणि मग आकार द्यायचे त्याला. तर हे बघा ह्या पद्धतीनं. तर सगळ्या म्हणजे कडबोळ्या आता एका बॅचमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या मी करून घेतलेले आहेत. इकडं पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि एक एक करून या सगळ्या कडबोळ्या मी आता तेलामध्ये सोडून घेते. व्यवस्थित दोन्ही साईडनं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर काय होतं की वरून भाजलं जातं आणि आतमधून तसंच कच्चं राहतं. तर त्यासाठी मीडियम आचेवरतीच काय करायचं आहे आपल्याला हे कडबोळ्या तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडनं व्यवस्थित चॉकलेटी रंग येईपर्यंत तळायचं आहे. खूप जास्त करपवायचं नाही किंवा अगदीच आपल्याला ते पांढरट असं काढायचं नाही आहे. तर इथं बघा किती छान व्यवस्थित असा रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीने ह्या कडबोळ्या दोन्ही साईडनं तळून मी या काढून घेते आणि बाकीच्यासुद्धा याच पद्धतीनं आपल्याला सगळ्या कडबोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर एक बॅच तळून झाल्यानंतर मी लगेचच काय केलेलं आहे, दुसरी बॅचसुद्धा टाकलेली आहे याच्यामध्ये. तर या कडबोळ्यांना असा गोल आकार दिलेला आहे थोडासा आणि अगोदर जे आपण केलेलं होतं त्याला आपण पाकळ्यांचा आकार दिलेला होता. तर असं मिक्समध्ये मी काय केलेले त्या कडबोळ्या बनवलेल्या आहेत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडं जर तांदळाचं पीठ नसेल तर ते पूर्णतः स्किप केलं तरी चालेल. तांदळाच्या पिठानं थोडंसं काय होतं की त्याला कुरकुरीतपणा येतो, म्हणून तांदळाचं पीठ मी या ठिकाणी ॲड केलेलं आहे. तर दोन्ही साईडनं बघा व्यवस्थित अशा या कडबोळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ही लिंक शेअर करा. तर बघा किती छान असं आपल्या या कडबोळ्यांना रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीचा रंग आला की काय करायचं, आपल्याला कडबोळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर जे सांगितलेलं प्रमाण आहे पिठांचं त्या प्रमाणानुसार तुम्हीसुद्धा काय करा, या कडबोळ्या बनवून बघा आणि तुम्हाला कशा वाटतात ते किंवा कशा झाल्या तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चवसुद्धा खूप छान येते आणि हे पारंपरिक पदार्थ आहेत तर ते आपण नक्कीच करून बघितले पाहिजेत की जेणेकरून आपल्यालासुद्धा या चवी लक्षात येतील, आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा या आपल्याला खाऊ घालता येतील. तर अशा एक एक करून सगळ्याच कडबोळ्या मी या ठिकाणी तळून घेते. अशाच नवीन रेसिपीजसाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशाच नवीन रेसिपीज मी नेहमीच तुमच्याबरोबर शेअर करत असते, तर त्या न विसरता पहा आणि कशा वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर अशाच नवीन रेसिपीसह भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.